काय धिंगाणा झाला रे या सोयाबीनचा. अरे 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 अरे, काय काम सोपील होत रे बाप्पा मोठंच्या मोठं या सोयाबीनवर. अरे गणपतदा, अरे धरणाचं पाणी म्हणलं की सात दरवाजे सोडतात आणि हिवाळ्यात म्हणलं तर आंध्रात पाणी देतात. काय आपला उपयोग रे बाप्पा. अरे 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 गणपतदा, अरे बळीदा, अरे काय धिंगाणा रे हे. अरे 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 बायकोनं भाकर खाली ना रे बापू, आज चौथा दिवस झाला रे. बायको एका कोणत्यात आहे रे, मी बैठकीत हाव रे. अरे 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 नात लग्नाला आली रे बापू, नात लग्नाला आली रे. आता यंदा लग्न करावं म्हणलो रे बापू. अरे रे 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 रे, काय धिंगाणा केला रे बापा या पाण्यानं. अरे गणपतदा, अरे आपण पोलीस पाटलाला घेऊ तर.